या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण कांदा उत्पादकांसंदर्भात. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी नाशिक जिल्ह्याला अवकाळी पाऊस व गारपिटीने चांगलं झोडपून काढलं आहे. यात प्रामुख्याने कांदा, गहू या पिकांचं नुकसान झालं असून नाशिकच्या येवला, चांदवड, कसमादे पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादकांचं नुकसान झालं होतं. दरम्यान यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली होती. मात्र पंचनामे सुरू होत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. या संदर्भात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना येवल्यात पत्रकारांनी प्रश्न विचारले असतात सरकार निश्चित कांदा उत्पादकांच्या पाठीशी असून लवकरच पंचनामे सुरू होतील अशी माहिती दिली. दरम्यान नाशिकच्या येवला तालुक्यात व जिल्ह्यात पंचनामे सुरूही झाले असल्याची माहिती भुजबळांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सुरू होता, कांदा उत्पादकांचं नुकसान झालंय, काय सांगाल सर?
नाही, कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. आता वेगवेगळे जे आहेत रिपोर्ट येत आहेत, पण शासन मला खात्री आहे की त्यांना निश्चितपणे मदत करते आणि त्यासाठी जे आहे मी आता तहसीलदार आणि इतर अधिकाऱ्यांशी सुद्धा मी बोललो. पंचनाम्याला येवला आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुरुवात झालेली आहे.
साहेब, या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.